क्षणिक ब्राह्मण समाज म्हणजे साधारण दोन टक्के ब्राह्मण समाज नाराज होता, नाही असं नाही.
हं, बरं, ओके.
राहिलं मग किती अठरापैकी साधारण सतरा हजार, तर ते आम्हाला सगळं पडलेलं आहे.
हो.
नाही तर मग ते कुठे गेलं मग?
ओके, ओके, अच्छा.
पूर्वी काय झालं होतं की तिथं आम्हाला बावीस हजार लीड पडला होता, कारण मुक्ताताईंचं फेस चांगला होता.
हं. अच्छा.
बासष्ट हजारापैकी बावीस हजार फक्त ब्राह्मण समाज, चाळीस हजार इतर समाज, हे कोणाच्या लक्षात येत नाही.
समाज आहे, ओके. इतर समाज, ओके. पण ब्राह्मण समाज नाराज हे तुम्हाला गृहीतक पटतं?
नाही, मला वाटत नाही ब्राह्मण समाज नाराज असेल किंवा होता, काही कारण नाही आहे.
हां, बरं, बरं.
एक क्षणिक ब्राह्मण समाज म्हणजे साधारण दोन टक्के ब्राह्मण समाज नाराज होता, नाही असं नाही.
हं, बरं, ओके.
ब्राह्मण समाज नाराज असता नाही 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 ब्राह्मण नाही असं नाही.
पण ज्या अर्थी त्या सदाशिव नारायण याच्यातनं तुम्हाला म- हे नाही मिळालं.
ब्राह्मण समाज जर नाराज असता तर आम्हाला आम्ही त्रेसष्ट हजार मतापर्यंत पोहोचलो नसतो.
हो. बरं,
नंबर एक, ब्राह्मण समाज टोटल प्रभागामध्ये छत्तीस हजार, छत्तीस हजारापैकी फक्त बाराशे लोकांनी काहीतरी नोटांना
बरं. ओ- ओ- दिलेलं आहे मत आपण.
दिलेले, बाराशे लोकांनी, म्हणजे बाराशेच लोकांनी आमच्या उमेदवाराला निग्लेक्ट केला आणि परंतु त्रेसष्ट हजार मतं पडले आम्हाला.
बरोबर. अच्छा.
त्रेसष्ट हजारांनी ब्राह्मण समाज पूर्ण कसब्यामध्ये पूर्ण कसब्यामध्ये छत्तीस हजार आहे फक्त.
हो. ओके.
छत्तीस हजारापैकी अठरा हजार मतदान पन्नास टक्के आपण धरू तर अठरा हजार मतदान झालं.
तर तुम्हाला बरे
अठरा हजार मतदान झालं, ते अठरा हजार मतदानपैकी अकराशे बाराशे मतं गेले त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे अठराशेपैकी बाराशे म्हणजे सात टक्के मतदान ते गेलं.
नोटामध्ये. ओके.
बाकी राहिलं मग किती अठरापैकी सतरा सतरा हजार, तर ते आम्हाला सगळं पडलेलं आहे.
हो.
नाही तर मग ते कुठे गेलं मग?
ओके, ओके, अच्छा.
पूर्वी काय झालं होतं की तिथं आम्हाला बावीस हजार लीड पडला होता, कारण मुक्ताताईंचं फेस चांगला होता.
हं. अच्छा.
मग त्यावेळेसही मुक्ताताईंना रासनींपेक्षा जास्त मतं पडली होती.
मतं पडली होती.
आपण गटवाईज बघितलं चार प्रभागामध्ये म्हणजे पंधरामध्ये चार लोक उभे, हां
बरोबर, बरोबर, बरोबर. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीमध्ये मुक्ताताईंना रास्त्यांपेक्षा जास्त मतं होती.
पेक्षा जास्त होती. आणि त्यावेळेस रा मुक्ताताईंच्या कामामुळं साधारण आमच्याकडं पंधरामध्येच ब्राह्मण सोडून, ब्राह्मण समाज सोडून ब्राह्मण समाज साधारण माझ्या माहितीप्रमाणे बावीस ते चोवीस हजार फक्त पंधरामध्ये, बाकी छत्तीस नाही छत्तीस नाही टोटल बासष्ट हजार, बासष्ट हजारापैकी बावीस हजार फक्त ब्राह्मण समाज, चाळीस हजार इतर समाज, हे कोणाच्या लक्षात येत नाही.
हं, हं. ओके, अच्छा. छत्तीस हजारापैकी बावीस ते चोवीस हजार. नाही नाही, छत्तीस. बरोबर. समाज आहे, ओके. इतर समाज, ओके.
पंधरा नुसतं पंधरा धरून पाहिला तर पंधरामध्ये सुद्धा सगळे ब्राह्मण नाही आहेत.
हं. अच्छा.
ब्राह्मण समाजाची लोकसंख्या बावीस ते चोवीस हजारच्या वर नाही छत्तीसपैकी.
ओके, ओके.
बाकी इतर मतदारसंघामध्ये म्हणजे सोळा सतरा अठरा एकोणीस, एकोणीसचा काही भाग, तीसचा काही भाग जो टिळक रोड वगैरे येतो तो एस पी कॉलेजच्या आसपासचा, त्याचा निम्मी सदाशिव पेठ ती तुमचं लोकमान्य नगर येतं नवी पेठेतलं, तर ह्या बावीस हजारपैकी जर का पन्नास टक्के मतदान झालं तर अकरा हजार मतं आहेतच तिथं आम्हाला.
मतदारसंघामध्ये आहे. स- सग सगळ्या प्रभागामध्ये आहे. ओके, ओके. बरोबर, बरोबर. ओके, ओके. हं. बरोबर. अच्छा, ओके.
मग इतर लोक, इतर इतर समाजाची लोकं पण आहेत त्या प्रभागामध्ये, चाळीस हजार इतर समाज, त्यामुळं आम्हाला इथं लीड कमी मिळालं कारण उमेदवार त्या समाजापर्यंत पोहोचलाच नव्हता.
अच्छा, ओके. समाजात, अच्छा. ओके, अच्छा.